घेऊन जा. बिगर हांड्याचे कसे म्हणतील काय गेल्यात पाणी.
न्या हंड आणा खाली.
जा ना तुम्ही खाली. हं?
दोन आणलं का तुम्ही? आता इथे डोकं घेऊन थांबायचं का वर जायचं? हा?
सगळ्यात जास्त वापर
ये सांगता आता मला.
या मला अरे काय म्हणतील का सरपंच बाई पाणी रोज घेऊन गर्दी रे. माझ्या बायकोचा नाही हंडा घेतला येईना बरोबर. जा तिकडं पुढं जा, जा पुढं चालत जा, पुढं चालत जा.
आता कोपऱ्या मांडव्यात ही पाण्याची परिस्थिती गंभीर. उन्हाळा आला का इथं पाणीच राहत नाही. पावसाळ्यात जवळजवळ एकोणतीसशे मिलीमीटरच्या म, सरासरीने पावसाळ्यात पाऊस पडतो, इथं धो धो पाऊस असतो. पण एकदा फेब्रुवारी महिना संपला की इथं पाण्याची चणचण निर्माण होते आणि एप्रिल, मे, जून या तीन महिन्यात इतकी हालाकीची परिस्थिती निर्माण होते. आता तुम्ही पाहतात इथं एक फूट पाणी राहिले फक्त. जे साठ्याचं पाणी होतं ते संपलं आणि इथं एक फूट पाणी राहिले तेवढं, आणि टँकर इथून पुढे टँकरवर ताण भागवावी लागते. जवळजवळ स्वातंत्र्यपूर्व काळापासून आमची हीच अवस्था आहे. तेव्हा नदीवर जायचो, आता फक्त ह्या खडकातल्या टाक्या खोदल्यात. आता तेव्हा दोन किलोमीटरवरून हांडे आणायला लागायचे, आता फक्त पाचशे मीटरवरून आणायला लागते. याच्यात काय एवढाच बदल झाला आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही बदल झाला नाही.